जीवदान संस्थेनं दिलं वृद्धाला जीवदान. मागील काही दिवसांपासून करवीर तालुक्यातील बालिंगा येथील बसस्टॉपजवळील फुटपाथवर साधारण 75 वर्षे वयाचा निराधार वृद्ध आजारी अवस्थेत निश्चित पडून होता. याबाबतची माहिती जीवदान सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अरुण खोडवे यांना दूरध्वनीवरून कळविण्यात आली. त्यानुसार त्यांनी संबंधित ठिकाणी भेट देऊन सदर व्यक्तीची प्रत्यक्ष पाहणी केली. सदर व्यक्तीस अनेक दिवसांपासून अन्नपाणी न मिळाल्यामुळे व आजारी असल्याने निश्चित पडून होता. सदर व्यक्तीची अवस्था फारच दयनीय झालेली होती. बऱ्याच दिवसांपासून आंघोळ नसल्याने व मळकटलेल्या कपड्यांमुळे दुर्गंधी येत होती. त्यामुळे सदर व्यक्तीच्या जवळपासही कुणी फिरकत नव्हते. खोडवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याच ठिकाणी सदर वृद्धास आंघोळ घालून त्याची स्वच्छता केली. त्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णवाहिकेच्या मदतीने CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान संबंधित व्यक्तीला त्यांचे नाव विचारले असता भीमराव केंजाप्पा कुराडे, राहणार विजापूर असे त्यांनी सांगितले आहे. त्यांना एक मुलगा व चार मुली असल्याचेही त्यांनी सांगितले. मुलगा मयत झाला असून चारही मुली विवाहित आहेत व सध्या कुठे राहतात याबद्दल कोणतीच माहिती नसल्याचे ते सांगत आहेत. दरम्यान उपचारानंतर त्यांची निवारा केंद्रात सोय करणे गरजेचे असल्याने विविध संस्थांना संपर्क करण्याचे काम श्री खोडवे यांच्या वतीनं सुरू आहे. सदर वृद्धास जीवदान देण्यासाठी अविनाश गायकवाड, दीपक खाडे, वसंत लिंगनूरकर, अमित खोडवे, अक्षय बागडे आदींचे विशेष सहकार्य लाभले.